17 जुलै 2024ला devshayani एकादशीच्या दिवशी हे नक्की करा.
देई मज
शक्य असल्यास उपवास करावा आणि उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा.
सर्व
vitthal रुक्मिणी किंवा बाळकृष्णाचा पंचामृताने अभिषेक करावा. त्यांना तुळशीची पाने अर्पण करावी. उपवास करणे शक्य नसल्यास तांदळाचे पदार्थ खाऊ नये, तसेच देवालाही अक्षता अर्पण करू नये.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नये. देवाला वाहण्यासाठी तुळशीची पाने आदल्या दिवशीच तोडून ठेवावीत. शक्य होईल तेवढा दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी उपवास केल्याने 100 गायींना दान केल्याचे पुण्य लाभते. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा.
देई मज प्रेम सर्व काळ, देई प्रेम, देई मज प्रेम सर्व काळ, देई प्रेम.
शक्य असल्यास दान करावे. आजच्या दिवशी स्त्रियांनी केस धुवू नयेत.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड.
ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. Thank you.